दिनांक एकोणतीस मार्चला vasai किल्ल्यात बिबट्या दिसला. त्यानंतर आज तागायत vasai किल्ल्यात बिबट्याची दहशत कायम आहे. या किल्ला परिसरात कोळी वस्ती आहे. त्यानंतर आजूबाजूला शाळा, कॉलेज, कस्टमचे कार्यालय, कॉटेज आणि इतर लोकवस्ती देखील आहे. असं असताना बिबट्याला पकडण्यासाठी योग्य पावले वन विभाग उचलत नसल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे. वन विभागाने पिंजरे लावले आहेत का याबाबत योग्य ती माहिती वन विभाग देत नाहीत. सध्या नववी दहावीच्या एक्स्ट्रा शिकवणीचे वर्ग सुरू झाले आहेत. तेथून कोळी महिला, शाळकरी मुलं, पर्यटक, त्याबरोबर वयोवृद्ध देखील किल्ल्यातून नेहमी ये जा करत असतात. त्यामुळे येथे बिबट्याची दहशत अजूनही कायम आहे. आज प्रांत कार्यालयात स्थानिक ग्रामस्थ, प्रांत अधिकारी, पोलीस अधिकारी, वन विभाग आणि पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त मीटिंग लावण्यात आली होती. यावर वन विभागाच्या कार्यपद्धतीवर संताप व्यक्त करण्यात आला. वन विभागाने येत्या चार ते पाच दिवसात बिबट्याला पकडू असं आश्वासन दिलं असलं तरी आत्मविश्वास त्यांच्या बोलण्यातून कमी जाणवत होता. बिबट्याला लवकरात लवकर पकडलं नाही तर मात्र आम्ही उग्र आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी यावेळी दिला.
हा बिबट्या आज सतरा दिवस झालेला आहे. वन विभागाला कुठे अपयश येत नाही का हा बिबट्या पकडायला? का हे कुठेतरी कुचकामी पडत आहेत?
निश्चितच आम्हालाही तसंच वाटतंय की मी मिल्टन सौदिया, अध्यक्ष, कोळी युवा शक्ती संघटना.
तुमचं नाव आणि तुमची पोस्ट काय?
आज जवळपास सतरा दिवसांचा कालावधी झाला आहे आणि वन विभागाला हा बिबट्या पकडण्यात अपयश आलं आहे. मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रातील हे पहिलंच उदाहरण आहे की एवढे दिवस वन विभागाला लागतात. आम्हाला तर वन विभागाच्या आता कार्यक्षमतेवर शंका यायला लागली.
अशा पद्धतीनं हे जे काही संभ्रम तयार झालेला आहे की काय विशिष्ट व्यक्तींवरच तो हल्ला करणार आहेत का, असा आमचा प्रश्न आहे.
तुम्हाला काय वाटते, यांची कारवाई बरोबर चालू आहे का?
बघा, आम्ही सुरुवातीला सहकार्य केलं, परंतु आत्ता सतरावा दिवस असल्या कारणाने आम्हाला आता संशय निर्माण व्हायला लागलेत की नक्की बिबट्या आहे की नाही हा आम्हाला प्रश्न पडायला लागला. अनेक लोक सांगतात की आम्ही बघितलेलं आहे, ठीक आहे, परंतु ज्या अर्थी त्याचं आचरण दिसत आहे की बिबट्या हा जंगली प्राणी आहे, तो नॉक्टर्नल म्हणजे रात्रीच्या वेळेस तो बाहेर पडतो त्याच्या अन्नासाठी, परंतु एवढ्या ह्या सतरा दिवसामध्ये म्हणजे माझी तर स्वतःची शंका आहे की कोणाकडे व्हिडिओ नाही प्रत्यक्ष काढलेला आणि आणि वन विभाग पण त्यांचे व्हिडिओ दाखवत नाही किंवा पिक्चर्स दाखवत नाही. माझा तर संशय असा की जर असेल तर तो पाळीव असावा, कुणीतरी चोरी चुपके त्याला पाळला असेल आणि त्याला सुटला असेल, ही पण आमची शंका आहे.